अब बच्चों को मिलेंगे तीन हजार रुपए हर महीने. जी हाँ, इस योजना का नाम है पालक माता पिता योजना. जब तक बच्चों की उम्र अठारह वर्ष से कम है तब तक मिलेंगे तीन हजार रुपए.
हा व्हिडिओ पहा. या व्हिडिओत दावा करण्यात आलाय की सरकार आता मुलांना महिन्याला तीन हजार रुपये देणार आहे. जर एखाद्याला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नाव टाका असा दावा करण्यात आलाय. त्यामुळे या व्हिडिओवरून लोकांना विश्वास बसू लागलाय. पण खरंच आता सरकार मुलांना पैसे देणार आहे का? तुमच्या मुलांना महिन्याला तीन हजार, मुलांसाठी सरकारची नवी योजना. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? हा मेसेज आणि व्हिडिओ व्हायरल होत असल्यानं अनेकांना हे खरं वाटू लागलंय. काहींनी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नावही टाकलंय. पण खरंच केंद्र सरकारची अशी योजना आहे का? पालक माता-पिता योजना सरकारनं मुलांसाठी सुरू केली आहे का? याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. कारण पैसे मिळत असतील तर ते कसे मिळतात हे सोप्या पद्धतीत सांगायला हवं आणि गरजूंना याचा फायदा व्हायला हवा. त्यामुळे आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. पालक माता-पिता योजना केंद्र सरकारची नाही, ही योजना गुजरात सरकारची आहे. अठरा वर्षांपेक्षा कमी वयाच्या निराधार मुलांना दर महिन्याकाठी तीन हजार रुपये दिले जातात. निराधार मुलांचं संगोपन करण्यासाठी सरकार पैसे देतं. मूल अठरा वर्षांचं झाल्यावर सरकार मदत थांबवतं. मात्र देशातल्या मुलांना दरमहा तीन हजार रुपये मिळणार हा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. ही योजना निराधार मुलांसाठी गुजरात सरकारनं राबवली आहे. आपल्या राज्यातही काही निराधार मुलांना सरकार मदत करते. मात्र दरमहा केंद्र सरकार तीन हजार रुपये देतं हा दावा दिशाभूल करणार आहे. तुम्ही अशा मेसेजेसवर विश्वास ठेवू नका. Shivaji Shinde, Saam T V, Mumbai.